तुला माहीत आहे का, 90% लोक आयुष्यभर काम करतात, पण कधीच श्रीमंत होत नाहीत. ते मेहनत करत नाहीत म्हणून नाही, तर ते चुकीचा गेम खेळत असतात म्हणून. आज मी तुला पैशांबद्दल नाही, माइंडसेटबद्दल सांगणार आहे. कारण पैसा कमवण्यापूर्वी पैसा टिकवण्याची आणि वाढवण्याची मेंटल कपॅसिटी लागते. आणि इथेच 90% लोक हरतात. 90% लोक काय विचार करतात? मला चांगली जॉब मिळाली पाहिजे, मला स्टेबल सॅलरी पाहिजे. पण 10% लोक काय विचार करतात? मी सिस्टीम कसा तयार करू, माझ्यासाठी पैसा कसा काम करेल. गरीब माइंडसेट वेळ देतो, पैसा घेतो. श्रीमंत माइंडसेट सिस्टीम बनवतो, फ्रीडम घेतो. सगळ्यांना सेफ राहायचं असतं. बिझनेस करायचा, रिस्क आहे. इन्व्हेस्ट करायचं, रिस्क आहे. नवीन स्किल शिकायची, टाईम लागेल. पण ट्रूथ काय आहे? रिस्क न घेणं हाच सर्वात मोठा रिस्क आहे. आज जिम सुरू केलं तर 7 दिवसात बॉडी हवी. आज यूट्यूब सुरू केलं तर एक महिन्यात 1 लाख सबस्क्रायबर्स हवेत. पण बिलियनेअर माइंडसेट काय सांगतो? Consistency greater than motivation, long term greater than short term. 90% लोक 3 महिन्यात हार मानतात. 10% लोक 3 वर्ष थांबतात. माझं घरचं एन्व्हायरमेंट खराब आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे सपोर्ट नाही. पण रियालिटी काय आहे? कोणीच येणार नाही तुला वाचवायला. तुला स्वतःच स्वतःला वाचवावं लागेल. एक गोष्ट लक्षात ठेव, गरिबी ही फक्त पैशांची अवस्था नाही, ती विचारांची अवस्था आहे. जर तुझा विचार बदलला तर तुझं फ्युचर बदलायला वेळ लागणार नाही. जर तुला खरंच ॲव्हरेज आयुष्य नको असेल आणि बिलियनेअर माइंडसेट डेव्हलप करायचा असेल, तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब कर, कारण इथे मोटिवेशन नाही, ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे. आज निर्णय घे, तू 90 टक्क्यांमध्ये राहणार की 10 टक्क्यांमध्ये जाणार? तुझं फ्युचर आजच्या डिसिजनवर ठरतं. माइंडसेट बदल, गेम बदल, लाईफ बदल. हा होता Day 4, The Billionaire Mindset.